नमस्कार. आज आमच्या या स्टुडिओमध्ये उमरेड नगर परिषदेची जी सार्वत्रिक निवडणूक होत आहे त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 11 ब चे सर्वसाधारण उमेदवार श्री जितेंद्र केशवराव रेवतकर हे आपल्या मुलाखतीसाठी, रोखठोक मुलाखतीसाठी आमच्या स्टुडिओला हजर आहेत. प्रभागाला घेऊन प्रभागाच्या संकल्पना, प्रभागाचा विकास आणि प्रभागातील लोकांशी, मतदारांशी होत असलेला त्यांचा संवाद या सर्व गोष्टी आपण या मुलाखतीमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार जितेंद्रजी.
नमस्कार.
आपण प्रभाग क्रमांक 11 ब मधून काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहात. आपला याच प्रभागाच्या मध्ये कदाचित तुमचा व्यवसाय पण चालू आहे आणि व्यवसायात सर्व गोष्टी सुखी संपन्न असताना असं आपल्याला काय वाटलं की आपण राजकीय पक्षामध्ये जाऊन निवडणूक लढवावी?
मी आपणास सांगू इच्छितो, मी पिढीजात माझा परिवार हा शेतकरी परिवार आहे. मी मागील 15 वर्षापासून व्यवसायात आहे. माझ्या परिवाराच्या पिढीजात व्यवसाय हा शेती आहे. माझे पारंपरिक बांधिलकी, माझ्या परिवाराची बांधिलकी ही काँग्रेस पक्षासोबत राहिली आहे. माझे आजोबा स्वर्गीय बाळाजी डोमाजी रेवतकर यांना बाळा पाटील या नावाने ओळखले जात होते. ते उमरेड ग्रामपंचायत असताना राजनीती, राजकारण आणि समाजकारण या दोन्हीमध्ये होते. माझे वडील केशवराव बाळाजी रेवतकर हे 3 टर्म नगर परिषदमध्ये निवडणूक लढले आहेत, जिंकले आहेत. ते काँग्रेस पक्षासोबत निगडीत होते. डॉक्टर पराते साहेबांसोबत ते सोबत होते ते. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये राजेंद्र मुळक साहेबांसोबत आले. पारंपरिक माझा परिवार हा काँग्रेसमधला आहे. मी व्यवसायात 15 वर्षापासून आहो. मला प्रभागात राहत असल्यामुळे आणि प्रभागात अगोदरपासून आमच्या वडिलांचं कार्य होतं. प्रभागामध्ये कुठेतरी काहीतरी आपण केलं पाहिजे यासाठी मी काँग्रेस पक्षाला उमेदवारी मागितली आणि काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली, जेणेकरून मी माझ्या प्रभागातील ओळखीचे माझ्या प्रभाग आहेत, तिथून माझे वडील 2 वेळा लढलेले आहेत. त्यामुळे मला प्रभागातील लोकांच्या समस्या, तिथल्या गल्ल्या गुल्ल्या या परिसराचा पूर्ण अभ्यास आहे. त्यामुळं मी म्हटलं राजकारणात आल्यावर मी लोकांची सेवा करू शकतो.
लोकांची सेवा अधिक चांगल्या प्रकारे करू शकत. दुसरा माझा प्रश्न असा आहे की या प्रभागामध्ये जसं आता आपण सांगितलं की आपले आजोबा, वडील, काका हे सर्व काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ आहेत आणि राजकीय पक्षामध्ये काम करत आले आणि यशस्वी सुद्धा झालेले आहेत. या प्रभागामध्ये रेवतकर कुटुंबाचं चांगल्या प्रकारचं एक अस्तित्व आहे. गंगाधरजी रेवतकर हे मागील 10 वर्ष राजकारणात आहे. काँग्रेस पक्षासोबत नगर परिषदेमध्ये त्यांनी माजी नगराध्यक्ष म्हणून काम सुद्धा केलेलं आहे. तर गंगाधर रेवतकरांचा फायदा तुम्हाला या प्रभागामध्ये होईल का?
बघा, कोणा जसं आता आमचे भाऊ आहेत गंगाधर भाऊ रेवतकर यांनी जे कामं केले आहेत त्याच्यात निश्चित मला फायदा होईल. सोबत माझ्या वडिलांनी जे काम केले आहे त्यावेळेस अशा काही फार निध्या वगैरे नव्हत्या, तरी त्यांनी जे सामाजिक काम केलं आहे, काही विकासात्मक काम केलं आहे, त्याचा मला निश्चित फायदा होईल.
तिसरा माझा प्रश्न असा आहे की आपल्या प्रभागामध्ये दोन झोपडपट्ट्या येतात माझ्या माहितीप्रमाणे, आणि मागील रेझिममध्ये त्या ठिकाणी दोनदा बीजेपीचे नगरसेवक निवडून आले, एक महिला नगरसेविका निवडून आल्या होत्या एकदा, तर आणि त्याच प्रभागातल्या होत्या, झोपडपट्टीला लागून त्यांचं घर होतं.
हा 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 हा
पाहिजे तसा विकास झोपडपट्टींचा झालेला नाही आहे. तर अतिक्रमण घेऊन अतिक्रमणावरती काही लोक बिचारे आपलं निवाऱ्याची व्यवस्था करून राहत आहेत, अजूनपर्यंत त्यांना पट्टे मिळालेले नाही आहेत. तर त्यावेळेस मागच्या वेळेस तसं पाहिलं तर तुमचा काँग्रेसचा सुद्धा आमदार होता, आता सुद्धा तुमचे काँग्रेसचे आमदार आहेत.
हा.
आता ह्या सर्व गोष्टीला घेऊन तुम्ही काय बघता, प्रभागाला घेऊन तुमची काय संकल्पना आहे?
बघा, आता 5 वर्षापासून बीजेपीची नगर परिषदमध्ये सत्ता होती, आता 2-3 वर्षापासून प्रशासन आहे. त्या अगोदर काँग्रेसची सत्ता होती नगर परिषदेमध्ये आणि तिथल्या जे रोड वगैरे आहे, लाईटची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, हा विकास हा नगर परिषदेच्या काँग्रेस सत्तेत होती तेव्हा झाला. त्यावेळी राजेंद्र बाबू राज्यमंत्री होते, त्यांच्या नेतृत्वात हा विकास झाला आहे. जो आपल्याला आज विकास दिसतोय उमरेड शहरामध्ये, जसं की आपला मेन मार्केटचा रोड झाला, तो फार अरुंद होता 15 वर्षा पहिले, त्या डबल झालेला आहे.
बरोबर बरोबर,
वाढीव पाणी पुरवठ्याची व्यवस्था काँग्रेस सरकारने केली.
व्यवस्था, बरोबर,
एक मोठं बाबासाहेब आंबेडकर सभागृह निर्माण केलं.
सभागृह, बरोबर.
हे सगळं कार्य काँग्रेसने त्या काळात केलं आहे. आज 5 वर्षापासून बीजेपीची सत्ता होती, असं विकासात्मक एक भरीव काम उमरेड शहरामध्ये बीजेपी शासनात झालं नाही. मग ते साध्या लाईटचे असो, डांबरी सिमेंट रोड असो किंवा असे छोट्या प्रकारचे छोटे छोटे कामं पण त्यांनी केले नाही आहे, असं मला वाटतं.
माझा पुन्हा तुम्हाला प्रश्न आहे की आपल्या प्रभागामध्ये आपण या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे, आपलेच प्रतिस्पर्धी भाजपाचे जे युवा उमेदवार आहेत, आपले तिसरे प्रतिस्पर्धी शिवसेना शिंदे गटातील आहेत आणि भाजपाच्याच एका माजी नगरसेवकांनी त्या ठिकाणी बंडखोरी केलेली आहे. तर त्याच्यामुळे आपले स्पर्धी ह्या चार लोक जे आहेत, आता आम्ही जो सर्वे करतोय त्या सर्वेमध्ये आम्हाला चार लोकांची नावं पुढे येत आहेत.
अच्छा,
तर ह्या चार लोकांमध्ये तुम्हाला तुमची भूमिका मांडायची आहे, तुम्हाला सरस व्हायचं आहे, तर तुमचा प्रतिस्पर्धी कोण असणार आहे आणि तुम्हाला सरस व्हायसाठी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी संकल्पना घेऊन तुम्हाला जायचं आहे, तर या तीन लोकांपैकी प्रतिस्पर्धी, खरा प्रतिस्पर्धी कोण आहे आपला?
माझ्या मला मते असं मला वाटतं की बीजेपीने जो उमेदवार दिला आहे त्याला माझ्या प्रभागातल्या किरकोळ समस्याचा विशेष ज्ञान असेल असं मला वाटत नाही.
बरं,
दुसरा शिवसेनेचा प्रतिस्पर्धी आहे, त्याला असू शकते असं मी काही म्हणत नाही.
प्रभागातलं त्याला ज्ञान असू शकते.
नाही असू शकते, बरोबर.
तिसरा जो अपक्ष उमेदवार आहे तो तुम्ही त्याच्या कार्यपद्धती पाहिली असेल तर प्रत्येक वेळी तो इकडून तिकडं, तिकडून इकडं, तो कोणासोबत एकनिष्ठ नव्हता.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या बाबतीत असं म्हणता येईल का BJPचं सरकार होतं तर ठेकेदारीपासून सगळं त्यांनी केलं.
अच्छा.
40 रुपयाच्या लोहा 100 रुपयांनी नगर परिषदला विकलं असं मला काही माहिती मिळाली.
देणार. अच्छा अच्छा. हो हो, खरं आहे. नाही, हो हो
त्यामुळे मी या तीन लोकांपेक्षा, कारण मी तिथेच वास्तव्य आहे, माझा व्यवसाय पण तिथंच आहे, माझी एक छोटीशी शैक्षणिक संस्था पण त्याच प्रभागात आहे, त्यामुळे मला प्रभागातील लोकांच्या ज्या किरकोळ समस्या आहे त्याचं ज्ञान मला चांगल्या तरीकेनं अवगत आहे असं मला वाटतं.
हो. माझा नंतरचा प्रश्न आहे की निवडणूक होणार, जर विजयाची माळ आपल्या गळ्यात पडली, आपण त्या ठिकाणी नगरसेवक निवडून आलात, विकासाला घेऊन प्रभागाच्या बाबतीत आपलं काय संकल्पना असेल?
बघा, माझ्या प्रभागामध्ये दोन मेन समस्या आहे. जसं की माझ्या प्रभागात एक सिव्हिल एरिया पण येतो आणि दोन कमी विकसित झालेले भाग, स्लम म्हणू शकता पण कम विकसित आहे.
स्लम एरिया आहे,
आता दाट वस्तीच्या त्यामुळे स्लम म्हणताय तुम्ही, पण कम विकसित आहे. कम विकसित भागामध्ये मुख्य सुविधा जनतेला काय पाहिजे? लाईट पाहिजे आणि चांगले रोड पाहिजे आणि ड्रेनेजचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, ड्रेनेजचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, ह्या किरकोळ मागणी असतात.
बरोबर, जास्त असतो तिथे सॉल्व्ह झाला पाहिजे. बरोबर बरोबर बरोबर.
आता तिथे काही असा भाग आहे की ज्यामध्ये आमच्या स्लम कम विकसित भागामध्ये लोकांच्या नावाने पट्टे नाही आहेत. आज सकाळीच माझी माननीय संजयजी मेश्राम आमदार साहेब यांच्यासोबत चर्चा झाली. काही लोकांचं असं म्हणणं होतं, तर त्यांनी असं आश्वासन दिलं लोकांना की हा प्रॉब्लेम आम्ही येणाऱ्या 1-2 वर्षात सॉर्ट आउट करू आणि पट्टे वाटपाचा कार्यक्रम करू. पट्टे वाटपाचा कार्यक्रम आम्ही सत्तेत आल्याबरोबर साहेबांनी सांगितलं की 1-2 वर्षात आम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. आणि दुसरा एक मुद्दा आहे की माझ्या प्रभागामध्ये नगर परिषदची इतवारी शाळा आहे, तिला फार मोठं जागा आहे, पटांगण आहे. शाळेची इमारत तशी चांगली आहे, पण आजूबाजूचा जो परिसर आहे त्याचा विकास करणं हे आणि चांगलं शिक्षण देणं हे काम माझी प्राधान्य देईल.
हम्म. झाला नाही आहे, बरोबर. पहिलं प्राधान्य तुम्ही त्या गोष्टीला देणार आहे. अच्छा,
कारण जास्तीत जास्त जे मुलं आहेत ते माझ्या त्या आजूबाजूच्याच एरियातले तिथे येतात.
बरोबर. त्यानंतरचा माझा प्रश्न असा आहे की काय वाटतं तुम्हाला की कोणती सत्ता येणार, असं चित्र काय वाटतं तुम्हाला उमरेड शहरातलं संपूर्ण जर बघितलं आपण तर?
बघा, मी एक काँग्रेस विचारसरणीचा माणूस आहे. जन्मजात पिढ्यांजात आजापासून वडिलांपासून मी पिढीजात काँग्रेसी आहे.
बरोबर.
मी काँग्रेसच्या विचाराशी आहो.
हं.
काँग्रेसचा विचार हा सकारात्मक आहे, विकासाचा आहे, भाऊबंदकीचा आहे, त्यामुळे माझा विजय मला निश्चित वाटतो.
म्हणजे काँग्रेसची सत्ता बसणार असं म्हणायचं आहे तुम्हाला?
हा.
आणि तुम्ही सुद्धा तुमच्या प्रभागातून निवडून येणार. काय सांगणार आपल्या प्रभागातील लोकांना, आपण काय संदेश देणार?
जनतेला एवढाच संदेश देईल की मी एक इंजिनियर आहे आणि प्रभागातल्या समस्यांच्या मला लहानपणापासूनच मी वावरलो होत्या प्रभागामध्ये, त्यामुळे मला प्रभागातील समस्येच्या पूर्ण जाणीव आहे. मी निवडून आल्यावर, काँग्रेसची सत्ता नगर परिषदवर स्थापन झाल्यावर प्रभागातल्या लोकांच्या लहान सहान बारीक किरकोळ काम त्याचं कार्य करीन.
या ठिकाणी आमच्यासोबत प्रभाग क्रमांक 11 ब चे सर्वसाधारण उमेदवार, जे स्वतः शिक्षित आहेत, इंजिनियर आहेत, व्यावसायिक आहेत, अनेक समस्यांची त्यांना जाण आहे. एवढंच नव्हे तर ते बराचसा वेळ असा आपल्या प्रभागामध्ये देऊ शकतात, लोकांच्या समस्या सोडवू शकतात. आणि आपण त्यांचा संवाद चर्चा ऐकलाच आहे, आपली मुलाखत सुद्धा आपण त्यांची ऐकलेली आहे. ती चांगल्या पद्धतीने आपल्या प्रभागाची बाजू नगर परिषदेच्या सभागृहामध्ये मांडू शकतात. असे उमदे युवा उमेदवार श्री जितेंद्र केशवराव रेवतकर आमच्यासोबत होते. आपण आपला अमूल्य वेळ आमच्या चॅनलला दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.